हॅलो, नमस्कार. मी नीलम तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलमध्ये it's me house care. आणि आज सकाळी सकाळी मूड झाला म्हणजे ॲक्च्युली झाडू मारायला लागली. त्याच्यानंतर लक्षात आलं का चला आज सोपे सरकून घेऊयात आणि मस्त आपली Deep cleaning आहे ती करूयात. कारण काय झालं आहे तुम्हाला माहितीच असेल, नाशिकमध्ये सतत पाऊस आहे, सतत पाऊस आहे, त्याच्यामुळे काहीच करता येत नाही. आणि कापडी सोपा असल्यामुळे काय होतं आहे, असं उबट वास येतो आहे सगळा आणि सारखा पाऊस असल्यामुळे ते करणं शक्य होत नाही. जरी घरात करायचं म्हटलं तरी शक्य होत नाही. मग आज ऊन पडलं होतं, तर मग म्हटलं चला आता आपण साफसफाईला सुरुवात करूया. मस्त कार्पेट जे आहे ते बाहेर उन्हात टाकलं, सोपे पूर्ण झटकून घेतले आणि सोप्याला असं पाठीमागून पावसाळ्यामध्ये कसं असं फंगल्स आल्यासारखं, बुरशी लागल्यासारखं होतं, तसंही व्हायला लागलं होतं. मग पूर्ण सोपे झटकून काढले आणि त्याच्यानंतर साफसफाई करायला मग सुरुवात केलेली. मग केवढा मोठा मी तर म्हणेल कचरा पण निघत होता बापरे, आणि धूळ धूळ झाली होती पूर्ण. तर चहा पिता पिता मग करायला सुरुवात केली होती. चहाचा एक दोन घोट पेलं आणि करायला लागलं की एनर्जी येते. आणि बाकीच्या ज्या भिंती वगैरे आहेत त्या पण अशा काळपट काळपट दिसायला लागल्या होत्या. तर मग त्या पण काय केल्या, झाडूनी मस्त झटकून घेतल्या आणि एक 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 करत गेले. असं म्हणजे ठरवलेलं वगैरे काही नव्हतं, पण मग ते आपल्याला होतं ना असं कधी कधी की हे करायला गेलं का मग आता ते करू, ते करायला गेलं का मी हे करू, त्यातला प्रकार झालेला आहे पूर्ण. तर साफसफाई आपण ही रोजची करतोच, पण मग ही जी Deep cleaning आहे ती मला वाटतं असं महिन्यातून वगैरे केलीच पाहिजे, तर घर पण स्वच्छ राहतं. आणि ज्यावेळेस आपण मग काही सणसूद आला काय आलं तर मग आपल्याला एवढं जड जात नाही पूर्ण आवरायला. तर मग आज मी पूर्ण हॉल जो आहे तो करून घेतलेला आहे. आणि बाकीचं मग नाश्ता वगैरे जो आहे तो मग म्हटलं ते बघा मला शिंका पण येत आहे, खूप धूळ गेली होती नाकातोंडामध्ये. आणि जो नाश्ता वगैरे आहे तर मग हे सर्व झाल्यावर नाश्ता वगैरे बनवायचा होता. तर म्हटलं आता चला पहिलं हे हॉलच करून घेऊया, बाकीचं जे आहे तर ते नेक्स्ट टाईम करूया. तर मग हॉल करायलाच बराच मला 1-1.5 तास गेला. तर असं आहे. तर आपण जे असं म्हणतो Deep cleaning करायची, हे करायचं ते करायचं, सर्वच करू वाटतं, पण रोजच टाईम भेटतो असं नाही. रोज आपल्याला काही ना काही काही ना काही आपल्या आयुष्यामध्ये चालूच असतं. आणि आज समजा कुठे जाणं नाही, हे ते पाहुणे येतात वगैरे, असं भरपूर गोष्टी होत राहतात. तर जाऊ असो, मला वाटतं ज्या महिला घरी बसतात, घरी आहेत, ज्यांना बाहेर ऑफिशियल वगैरे जॉब नाही आहे, तर त्या महिलांसाठी हे रोजचंच आहे. आणि घरातले म्हणतात की काय काम असतं, काय काम असतं, तर नाही त्यांना सांगू शकत आपण आपल्या भाषेमध्ये आणि नाही त्यांना समजून सांगू शकत आणि काहीच नाही करू शकत याच्यावर. आणि वरून एवढं करता करता जर आपण संध्याकाळपर्यंत थकलो तर तेही त्यांना चालत नाही की आम्ही कामावरून आलो जेंट्स लोकांचा आणि तू थकली काय आणि तुझा मूडच ऑफ आहे, तुझं हेच असं आहे, तेच तसं आहे. असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत या आयुष्यामध्ये. तर मी तर म्हणून महिला वर्ग जो आहे आपला आपला एन्जॉय करा, मस्त खा प्या, कपडे घ्या, छान छान घाला, हिंडा फिरा आणि बाकीचं काही टेन्शन घेऊ नका. तर हे बघा हॉलबरोबर मी काय केलेलं आहे, जे बाहेरचं आहे चप्पल स्टँड वगैरे ते पण सगळं झटकून घेतलेलं आहे.